श्रोते हो नमस्कार. आजच्या अर्थविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. महाराष्ट्र शासनाचा दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षासाठीचा वित्त लेखा आणि विनियोजन लेखा अहवाल नुकताच सादर झाला. राज्याच्या आर्थिक स्थितीविषयी भाष्य करणाऱ्या या महत्त्वपूर्ण अहवालाची वैशिष्ट्य आणि राज्याच्या आर्थिक स्थितीला आणखी बळकटी देण्यासाठी आवश्यक उपाययोजना याविषयी तज्ज्ञ व्यक्तींनी केलेलं विवेचन आजच्या अर्थविशेषमध्ये आपण ऐकणार आहोत. श्रोते हो, भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये महाराष्ट्र राज्याचा वाटा सर्वाधिक म्हणजे साधारण पंधरा टक्क्याहून अधिक आहे. महाराष्ट्र राज्याच्या आर्थिक स्थितीवर भाष्य करणारा भारताचे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक यांच्या देखरेखीखाली MUMBAI च्या प्रधान महालेखापालांनी तयार केलेला वर्ष दोन हजार तेवीस चोवीस साठीचा वित्तलेखा आणि विनियोजन लेखा अहवाल नुकताच विधिमंडळात मांडण्यात आला. या अहवालात नोंदवलेली निरीक्षणं आणि त्याची वैशिष्ट्यं याविषयी प्राध्यापक ॲडव्होकेट कौस्तुभ खोरवाल यांनी नोंदवलेली निरीक्षणं ऐकूयात.
आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसचा महाराष्ट्र शासनाचा वित्तीय लेखे आणि विनियोजन लेखे अहवाल सादर झाला. या अहवालाद्वारे काही महत्त्वाचे मुद्दे विश्लेषण स्वरूपात आज आपण पाहणार आहोत. त्यातील सर्वप्रथम मुद्दा अहवालातील काही महत्त्वाच्या ज्या माहिती आहेत ती आकडेवारी स्वरूपात दिलेली आहे, त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. दुसरं असं की एकूण जमा खर्च दोन हजार तेवीस चोवीस मधील एकूण जमा खर्चाची आकडेवारी देखील समजून घेणार आहोत. तिसरा मुद्दा राज्याने घेतलेले एकूण कर्ज आणि कर्ज परतफेडी याची आकडेवारी तुलनात्मक दृष्टीने पाहणार आहोत. आणि चौथा फारच महत्त्वाचा मुद्दा आहे की राज्य सरकारकडून झालेली बचत, म्हणजेच राज्याची बचत याचा अर्थ असा होतो की पैसे न वापरले गेले म्हणजे मंजूर झालेली निधी पूर्णपणे वापरण्यात आली नाही, त्यावर देखील आपण विश्लेषण स्वरूपात आपण आज पाहणार आहोत. तर आपण सर्वप्रथम आपला जो पहिला मुद्दा आहे त्या मुद्द्यावरती आपण सुरुवात करूया की शासकीय लेखांच्या संरचनेतील ठळक महत्त्वाचे मुद्दे असं अहवालात जे नमूद केलं आहे त्यामध्ये महसुली तूट जी म्हटली आहे, रेव्हेन्यू डेफिसिट, ती दोन हजार तेवीस चोवीस मध्ये महाराष्ट्र राज्याची महसूल तूट ही तेरा हजार सातशे चोपन्न कोटी होती. त्याचप्रमाणे वित्तीय निर्देशक ज्याला आपण फायनान्शियल डायरेक्टर म्हणतो, राज्याचे राजकोषीय तूट म्हणजेच फिस्कल डेफिसिट नव्वद हजार पाचशे कोटी आहे. पण जर आपण पर्सेंटेज वाईज जर आपण जर बघितलं तर ते ग्रॉस स्टेट डोमेस्टिक प्रॉडक्टच्या two point twenty four percent इतकंच आहे. तर त्यामुळे आपण जेव्हा एखादी तूट म्हणतो तर ती तूट कुठल्या तरी एखाद्या प्रमाणाशी आपल्याला तुलनात्मकदृष्ट्या पाहावी लागते आणि ही तूट जर आपण पाहिली तर ही एकूण जे आपल्या राज्यातलं जे प्रॉडक्ट आहे, जे एकूण जे आपलं उत्पादक क्षमता आहे त्याच्या दोन पूर्णांक चोवीस टक्केच आहे. तिसरा मुद्दा, याच्यामधला मुद्दा असा की लोकऋण म्हणजेच पब्लिक डेप्ट आपण म्हणतो की राज्य शासनाने लोकऋण दोन हजार बावीस तेवीसच्या तुलनेत थोडं वाढवलं आहे की जे लोकऋण आहे हे पंधरा पूर्णांक अठ्ठ्याण्णव टक्क्यांनी वाढून दोन हजार तेवीस चोवीसमध्ये याचे एकूण रक्कम झाली आहे सहा लाख अठरा हजार एकशे तेरा कोटी. तर आता हा झाला महत्त्वाचा मुद्दा की जो अहवालामध्येच त्याबद्दल दिलेला आहे. त्याचप्रमाणे दुसरा जो मुद्दा आहे याच्यामध्ये की आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस मध्ये महाराष्ट्र सरकारच्या एकूण जमा खर्चाबाबतची आकडेवारी काय सांगते आहे, तर अहवालानुसार एकूण महाराष्ट्र राज्य सरकारचे जमा रक्कम ही एकूण रक्कम पाच लाख एकवीस हजार आठशे अठ्ठ्याण्णव कोटी आहे. पण त्यामध्ये महसुलीचा जमा जो आहे म्हणजे ज्याला आपण ॲक्युम्युलेटेड रेव्हेन्यू असं म्हणतो की त्याचं प्रमाण हे भांडवली जमा रकमेपेक्षा अधिक आहे. ते एकूण आहे चार लाख तीस हजार पाचशे शहाण्णव कोटी आणि भांडवली जमा रक्कम म्हणजे आपण त्याला कॅपिटल डिपॉझिट अमाऊंट म्हणतो ती एक्क्याण्णव हजार तीनशे दोन कोटी. आता हा आपलं जे विश्लेषण चालले आहे त्याच्यामधला हा दुसरा मुद्दा झाला. तिसरा मुद्दा आहे की राज्याने घेतलेलं एकूण कर्ज आणि त्याची कर्ज परतफेड याची आकडेवारी सुद्धा अहवालामध्ये सादर केलेली आहे. आणि जो त्याच्यामध्ये जो सर्वात महत्त्वाचा जो मुद्दा आहे की आपल्याला किती रक्कम मिळाली म्हणजे किती कर्ज स्वरूपात रक्कम घेतली गेली आणि किती कर्ज परतफेड झाली, हा मुद्दा फार महत्त्वाचा आहे की एकूण घेतलेलं कर्ज हे त्या प्रमाणात थोडं जास्ती आहे. पण महाराष्ट्र सरकारकडून जेव्हा कुठलंही कर्ज घेतलं जातं की ते देशांतर्गत कर्ज आहे, केंद्र सरकारकडून घेतलेलं कर्ज आहे, या कर्जाबाबत जेव्हा आपण म्हणतो ते कर्ज हे नेहमी प्रोडक्टिव्ह असतं, म्हणजे हे उत्पादक कर्ज स्वरूपात आपण पाहतो की जर राज्यानेच कर्ज घेतला नाही तर पुढील डेव्हलपमेंट जी आहे ती कशी होणार. आणि जो चौथा मुद्दा आपण जो यामध्ये आपल्याला पाहायचा आहे की राज्य सरकारकडून झालेली बचत म्हणजे इकडे आपली सर्वसामान्यांसारखी बचत नाही, ही बचत आहे की राज्य सरकारकडून काही प्रमाणात जे पैसे निधी मंजूर झालेला आहे वेगवेगळ्या कामांसाठी तो निधी पूर्णपणे वापरला गेला नाही म्हणून तो बचत असा हा शब्द आहे. मग याबाबत जर म्हणायचं झालंच तर ही मंजूर झालेली निधी पूर्णपणे वापरली गेली नाही तर राज्य सरकार ह्यावर पुढे काय पावलं उचलेल, तर त्याबद्दल एक विश्लेषणात्मक एक थोडक्यात मी इकडे सांगू इच्छितो की आता राज्य सरकारकडून नियमित जे आपल्याकडनं जे पैशाचा वापर होत आहे तर त्या पैशाचा वापराचा म्हणजे जे ट्रेंड अनालिसिस आपण म्हणतो की कुठल्या पद्धतीत पैसे खर्च होत आहेत, कुठल्या विभागात जास्ती पैसे खर्च होत आहेत, कुठे कमी होत आहेत, याबद्दलचा सातत्याने त्यांच्याकडून सुद्धा आढावा घेण्यात येईल आणि तो आढावा हा वास्तविक जी अपेक्षा आहे त्याच्यासोबत जुळतोय की नाही हे पाहिलं जाईल. त्याचबरोबर दुसरं सरकारकडून अजून एक पाऊल उचललं जाण्याची अगदीच दाट शक्यता आहे ती म्हणजे अनावश्यक ज्या तरतुदी आधी केलेल्या आहेत त्या तरतुदी या गरजेपेक्षा जास्ती असल्यास तरच बचत होऊ शकते, म्हणजे पैशाचा वापर झाला नाही. मग जेवढी गरज आहे तेवढेच पैसे देण्याच्या दृष्टीने म्हणजेच आपण ज्याला म्हणतो पूरक तरतुदी तर्कसंगत करणे आणि शून्य आधारित बजेट असं आपण जे अगदी टेक्निकल भाषेत म्हणतो, म्हणजे प्रत्येक गरजेला न्याय मिळावा या दृष्टीने ते शून्य आधारित बजेट, जे झिरो बॅलन्स बजेट असं आपण त्याला म्हणतो. नंतर खर्चाच्या नियमितीकरण बाबत जेव्हा आपण म्हणतो ते खर्चाचं नियमितीकरण पण करण्यावरती लक्ष देण्यात येईलच, कारण भारतीय राज्यघटनेचा कलम दोनशे पाच अंतर्गत अर्थसंकल्पीय तरतुदीपेक्षा जास्त असलेले सर्व खर्च त्वरित नियमित केले जातील याची खात्री करण्याची जबाबदारी सरकारवर असते, त्यामुळे ती तर निश्चितच तिकडनं होईलच. तर हे सर्व आपण जर मुद्दे थोडक्यात जर आपण हे सर्व पाहिल्यास एकूण जो अहवाल आहे या अहवालातनं एकच मुद्दा प्रकर्षाने जाणवतोय की येणाऱ्या काळामध्ये गरजेनुसार पैशाचं जास्तीत जास्त वाटप केलं जाईलच, कारण मागील अहवाल पडताळूनच पुढील सर्व गोष्टी केल्या जातात. म्हणजे आपण ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतो की one plan end another begins, म्हणजे दुसरा प्लान या वर्षीच्या आर्थिक वर्षात आपण निश्चितच याबाबत जरूरच काळजी घेऊ असं आपण अपेक्षा करतो.
श्रोते हो, राज्याच्या आर्थिक स्थितीवर भाष्य करणाऱ्या वर्ष दोन हजार तेवीस चोवीसच्या वित्तलेखा आणि विनियोजन लेखा अहवालाची वैशिष्ट्य आपण नुकतीच ऐकलीत. राज्याच्या आर्थिक विकासाला आणखी गती देण्याच्या दृष्टीनं काय उपाययोजना करणं आवश्यक आहे यावर ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ उदय तारदाळकर यांनी नोंदवलेलं मत ऐकूया.
भारतीय अर्थव्यवस्था पाच ट्रिलियनच्या दिशेने जात असताना महाराष्ट्राची अर्थव्यवस्था ही एक ट्रिलियन होणं हे अनिवार्य आहे आणि त्या दृष्टीने भारत सरकारबरोबरच म्हणजे केंद्र सरकारचा त्याची मदत घेऊन महाराष्ट्र सरकार विविध योजना आखत असतं. एकूण महाराष्ट्राच्या सरकारचा जर विचार केला दोन हजार तेवीस चोवीस या वर्षाचा, तर एक प्रमुख असं दिसतं की जी आपण नेहमी म्हणतो की वित्तीय तूट किती आहे, कारण वित्तीय शिस्त ही नेहमीच महत्त्वाची असली आणि तर वित्तीय तूट ती साधारण नव्वद हजार पाचशे साठ कोटी रुपये आहे, जी एकूण सकल राज्य देशांतर्गत जे उत्पन्न आहे ते जे चाळीस लाख चव्वेचाळीस हजार करोड आहे त्याच्यात दोन पूर्णांक चोवीस आहे. एकूण जर शिस्तीचा आपण जर उल्लेख केला, म्हणजे ज्याला आपण म्हणतो की एफ आर बी एम म्हणजे आर्थिक उत्तरदायित्व आणि खर्च व्यवस्थापन, ह्या कायद्यानुसार ही तीन टक्क्याच्या खाली असली पाहिजे आणि मला वाटतं महाराष्ट्र त्या दृष्टीने चांगलीच घोडदौड करत आहे. एकूण कर्जांचा जर विचार केला तर हे अनिवार्य असतं की कुठल्याही सरकारला, राज्य सरकार असून दे किंवा केंद्र सरकार, ही लोकोपयोगी सुधारणांसाठी कर्ज काढावी लागतात. तर ह्यामध्ये साधारण सोळा टक्क्यांनी कर्जात वाढ झाली दोन हजार तेवीस चोवीस मध्ये आणि एकूण आता कर्ज पाच लाख बत्तीस हजार करोडवरून साधारण सहा लाख अठरा हजार करोडपर्यंत गेले. पण सार्वजनिक कर्जांचा वापर एकूण परतफेड करण्यासाठी कमी होतोय. याचा अर्थ दोन हजार बावीस तेवीस मध्ये जवळजवळ चौऱ्याऐंशी टक्के पैसे आपण वापरले होते, ते आता चौसष्ट टक्के आले, म्हणजे कर्ज व्यवस्थापनामध्ये एक सुधारणा दिसते. आणि एकूण जर आपण विवरण बघितलं तर वर्षभराची जी प्राप्ती होती ती साधारण पाच लाख एकवीस हजार आठशे अठ्ठ्याण्णव करोड होती, त्यापैकी चार लाख तीस हजार पाचशे शहाण्णव कोटी महसुली प्राप्ती होती आणि एकाहत्तर हजार तीनशे पन्नास कोटी सरकारी केंद्र सरकारचे कर आणि अबकारी कर ह्याकडून आलेले आहे. आणि आपण म्हटलं की या सगळ्या गोष्टींमध्ये जर विचार केला तर भांडवली खर्च होणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं कुठल्याही देशाला किंवा राज्याला. आपल्याला माहिती आहे की केंद्र सरकार जवळजवळ अकरा लाख करोडचा भांडवली खर्च यावर्षी होऊ घातला आहे आणि सध्याचा महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्राचा हा भांडवली खर्च जवळजवळ बहात्तर हजार पाचशे चौऱ्याहत्तर कोटीच्या आसपास आहे. आणि कधी भांडवली खर्च जेव्हा वाढतो तेव्हाच त्या देश म्हणा किंवा ते राष्ट्र म्हणा त्याची उन्नती होऊ शकते. आणि जेव्हा भांडवली खर्च सरकार करते त्याच वेळेला आपल्याला दिसतं की जे आपण ज्याला म्हणतो की प्रायव्हेट सेक्टर जे आहे तर ते प्रायव्हेट सेक्टर सुद्धा त्याच्यामध्ये त्याचा रिस्पॉन्स येतो. आणि शेवटी ज्याला आपण म्हणतो की पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप म्हणजे दोन्ही बाजूनी जेव्हा ह्या तऱ्हेचा जो ज्याला आपण म्हणतो की सपोर्ट येतो तेव्हाच ते जी ग्रोथ इंजिन म्हणतो त्यामध्ये आपण पुढे जाऊ शकतो. आणि त्या दृष्टीने मला वाटतं सरकारने सध्या तरी बहात्तर हजार करोडचा जो आकडा आहे तो मला वाटतं आता पुढच्या बजेटला तो सहा आकडी होईल. कारण शेवटी आपण जेव्हा म्हणतो की भारतीय अर्थव्यवस्था पाच ट्रिलियन होण्यासाठी महाराष्ट्राचा वाटा हा नेहमीच मोठा असला पाहिजे. आणि नुकतंच आपल्याला माहिती आहे की एफ डी आयची आकडेवारी आली ती चौतीस टक्के होती की एफ डी आय चक्क महाराष्ट्रामध्ये फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट चौतीस टक्के झाली. त्याच्यामुळे रोजगार निर्मिती होते, त्याचप्रमाणे उत्पादन क्षेत्राला सुद्धा एक मोठी भरारी मिळते. त्यामुळे एकूणच या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर जी कर्ज घेतली जातात म्हणजे आता महाराष्ट्र सरकारने जवळजवळ या वर्षासाठी दोन लाख बारा हजारची जी कर्ज घेतली त्याच्यातून देशांतर्गत ऋण जे आहे ते जवळजवळ एक लाख पंधरा हजार कोटी आहे आणि भारत सरकारकडून साधारण दहा हजार कोटीचं कर्ज घेतले. आणि देशांतर्गत जर ऋण म्हटलं जे फेडलेलं कर्ज ते साधारण अडतीस हजार करोडच्या घरात आहे. आणि ह्या सगळ्याचा आपण जर परिणाम बघितला तर कर्ज जर तुम्ही कंट्रोलमध्ये ठेवली, त्याच्यावरती जर काबू ठेवला तर अर्थातच जास्तीत जास्त भांडवली खर्च होऊ शकतो आणि भांडवली खर्च झाला तरच देशाची आणि राज्याची प्रगती होऊ शकते. आणि त्या दृष्टीने मला वाटतं ही जी शिस्त आहे ही बाळगणं जरुरी आहे आणि ही शिस्त अशीच बाळगली गेली तरच मोठ्या प्रमाणावरती जी वृद्धी होते ती होऊ शकते. आपल्याला माहिती आहे की आत्ताच जी आकडेवारी आली की ह्या तिमाहीमध्ये भारताची जी जी डी पी ग्रोथ आहे ही सगळ्यात कमी झाली गेल्या जवळजवळ चार क्वार्टरमध्ये आणि अर्थात ते अपेक्षित होतं या क्वार्टरला. आणि आता सध्याचा जी तिमाही आहे डिसेंबर एंडमध्ये जी संपेल तेव्हा मोठ्या प्रमाणावरती ज्याला आपण म्हणू शकतो ग्रोथ अपेक्षित आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करताना एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की अनावश्यक किंवा अतिपूरक तरतुदी ह्या कमी ठेवल्या पाहिजेत, कारण त्या जाचक असतात आणि एकूणच तुमच्या अर्थसंकल्पाची जी अनियमितता असते त्याला तो घाला घालतात. त्यामुळे कमीत कमी पुरवणी तरतुदी ठेवून जर आपल्याला जी एक चाकोरी दिली आहे त्या चाकोरीमध्येच आपण जर खर्च केला तर त्याप्रमाणे तुम्ही आपली एकूण ते विनियोजन करू शकता आणि ती आर्थिक शिस्त ही खूप महत्त्वाची असते. आणि मला वाटतं त्याच दृष्टीने सगळी ही पावलं उचलली जात आहेत. आणि आपल्याकडे वेगवेगळे प्रकल्प आहेत. आता मेट्रो प्रकल्प पूर्ण होत आला, समृद्धी मार्ग झाला, तसंच आता मोठ्या प्रमाणावरती मेट्रोमध्ये नवीन नवीन जी शहरं आहेत त्यांना जोडली जात आहेत, त्याचा हा फायदा नक्कीच होऊ शकतो. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही वित्तीय तूट चालू असताना भांडवली खर्च करणं हे महत्त्वाचं आहे. आणि मला वाटतं हेच सरकारने जर उद्दिष्ट ठेवलं तर एक ट्रिलियनची अर्थव्यवस्था होण्यास वेळ लागणार नाही.
श्रोते हो, देशाच्या एकूण भौगोलिक क्षेत्राच्या अंदाजे नऊ पूर्णांक चार दशांश टक्के भाग व्यापणारं MAHARASHTRA हे भारतातील तिसरं मोठं राज्य आहे. देशाच्या एकूण मूल्यवर्धित दरामध्ये पंधरा टक्क्याहून अधिक योगदान देऊन राष्ट्रीय अर्थव्यवस्थेत MAHARASHTRA राज्य हे महत्त्वपूर्ण भूमिका बजावत आहे. राज्यातले उद्योग, व्यवसाय आणि कृषी क्षेत्राचा विकास, दरडोई उत्पन्नात वाढ या दिशेनं शासनाकडून पावलं उचलण्यात येत आहेत. यामुळे राज्याच्या अर्थव्यवस्थेला अधिक गती मिळण्यास मदत होईल हे नक्की. श्रोते हो, आपला अर्थविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन ए I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. श्रोते हो, याबरोबरच आजचा अर्थविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय विनोद देशपांडे आणि निवेदन रश्मी पाटकर.